सर्वांना गुड मॉर्निंग. तशी आज दहा वाजता सुरुवात केलेली आहे मी व्हिडिओला. चिमणी बघा किती छान बसली आहे. सूर्यानं मस्तपैकी दर्शन दिलेलं आहे. काय गरम व्हायला लागलं आहे आणि थोडंसं आज आभाळ होतं खरं, गरम पण होत होतं आणि आभाळ पण होतं. आज आपण काय मस्तपैकी माशाचा बेत ठरवलेला आहे. आई आलेली आहे, तिच्यासाठी तिला मासे आवडतात म्हणून मस्तपैकी माशाचा बेत ठरवलेला आहे. यामध्ये फ्राय आणि माशाचं सुक्कं करायचं आहे. गवत कसं वाढलं आहे बघा उन्हानं, सगळं हिरवळ कुठंच दिसत नाही. पावसाळ्यात पूर्ण हिरवळ दिसती. आता मस्त कोरडं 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 सगळं झालेलं आहे. सूर्य तळपतोय. आज आता आपण माशाचा बेत ठरवलेला आहे. चला तर मग आपण आपल्या किचनकडे जाऊयात.
आज आपण आता मासा करूया. त्यासाठी बघा हा मासा मी स्वच्छ घेतलेला आहे. दीड किलो मासा आहे, नदीचा मासा आहे. तुम्ही कोणताही मासा समुद्राचा किंवा तुम्हाला आवडत असला तर नदीचा कोणताही घेऊ शकताय. त्यासाठी इथं मी पूर्ण मासा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा काय करायचं, आपण स्वच्छ धुवून घेतला आहे. ह्याच्या पुढं काय करायचं बघा, हे इथं आहे हे मसाला काढलेला आहे मी. ह्याच्यासाठी काय घेतलं मी जवारी म्हणजे लाल ति तिखट पूड आहे ती, जास्त तिखट जवारी, ती घेतले मी अर्धा चमचा अर्धा. त्याच्यानंतर छोटे दोन लहान चमचे काश्मीरी मिरची घेतले. इथं मी मीठ साधारण चवीनुसार म्हणजे मी इथं साधारण दीड दोन चमचे तीन चमचे हे घेतलेले आहे, मीठ घेतलेलं आहे. गरम मसाला एक चमचा घेतला आहे, आलं लसूणची पेस्ट, हळद हे घेतलेलं आहे. आणि इथं कोकम घेतलं आहे. तुमच्याकडं कोकमचा आगळ असलं तर आगळ घाला, अन्यथा तुम्ही ह्याच्यामध्ये लिंबूचा रस घातला तरी चालतंय. साधारण हा दीड किलो मासा आहे. दीड किलो मासाला दीड मोठा लिंबू आपल्याला एक आणि अर्धा, एक अखंड लिंबू आणि अर्धा लिंबू एवढ्या प्रमाणात आपल्याला लिंबूचा रस लागेल. तेव तो रस ह्यामध्ये घालायचा आणि हे सगळं एकत्र कालवून आपण ह्या माशाला लावून घेऊयात. आता हा मासा धुतलेला ह्याच्यामध्ये आता घातले बघा, मी आगळ घातले ह्याच्यामध्ये. हे आगळ घालून एकत्र करून घेतले. आता हे आपल्याला ह्या माशांना लावून घ्यायचं आहे.
काय संपत आलं. संपत.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला करायचं आहे सुक्कं टाईप आणि दुसरं करायचं आहे फ्राय आणि तिसरं करायचं आहे आपल्याला ह्याला माशाचा रस्सा. हे आता हे तीन प्रकार तुम्हाला वेगवेगळ्या ह्यांना दाखवणार आहे. पहिल्यांदा दाखवणार आहे सुक्कं, ते कशा करायचं, काय करायचं, त्याला कुठला कुठला मसाला घ्यायचा ते सुद्धा दाखवेन मी.
अशा पद्धतीने तुम्ही सगळ्या माशांना हा मसाला एकसारखा लावून घ्या. आणि माशाला एक लक्षात ठेवायचं, माशाला आंबट आणि मीठ या दोन गोष्टी गोष्टी अगदी व्यवस्थितच असायला पाहिजे, त्याशिवाय माशाला चव येत नाही. माशाची स्वतःची अशी चव नसती किंवा त्याला त्या दोन गोष्टी आंबट आणि हे असल्याशिवाय मासा चांगला लागतच नाही. तेवढ्यासाठी मीठ आणि ह्याचं अचूक प्रमाण ठेवा नेहमीच. हे आता आपला सगळं मेरिनेट करून झालेलं आहे. मेरिनेट म्हणजे त्याला मसाला लावून झालेला आहे. हे आता आपण डोक्याचे हे एका बाजूला ठेवूयात आणि बाकी मासा एका बाजूला ठेवूयात. म्हणजे आपल्याला रशाचं डोक्याचं सुक्कं किंवा काय करायचं असेल तर हे ठेवता येते. अशा मी वेगवेगळे हे भाग करून घेणार आहे. शेपटीचा भाग एका बाजूला, डोक्याचा भाग एका बाजूला, म्हणजे आपल्याला घेताना तळायला वगैरे पण ते किंवा सुक्कं करताना बरं पडतं. हे शेपटी आहे हे, मग हे पोटाचा भाग आहे. हे आपण एका असं भा डब्यात घालून ठेवूया आणि ह्याला चार तास आपल्याला मुरत ठेवायचं आहे, तीन ते चार तास. आणि त्याच्यानंतर आपण कसं श रस्सा किंवा सुक्कं त्याचं किंवा आपल्याला फ्राय कसा करायचं ते मी नंतर तुम्हाला दाखवते. पण इथं या माशाच्या डोक्याचा, ही माशाची डोके आपण मेरिनेट करून ठेवलेली होती, त्याचा आपण रस्सा करायचा आहे. त्यासाठी बघा काय लागणार. हा बिन फोडणीचा आहे, म्हणजे ह्याच्यात फोडणी टाकायची नाही आपण. त्यासाठी फक्त ह्या ग्रेव्हीतला जो आहे ते सुक्कं किंवा रस्सा दोन्हीसुद्धा आपल्याला करता येतात. यासाठी साहित्य लागणार आहे. तीन टोमॅटो घेतलेत मी. इथं घेतले आपण द दोन चमचे आलं लसणाची पेस्ट, थ्री फोर्थ भक्कल, म्हणजे जे आंब्याचं एक भक्कल असतं त्यातलं थ्री फोर्थ भक्कल, पाऊण भक्कल हे आपण ब हे घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे. इथं लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि मीठ आणि तेल एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि फोडणी टाकायची नाही आहे आपल्याला, फक्त बिनफोडणीचं जे ब कसं करायचं ते दाखवते. बिनफोडणीचं आहे हे आणि पटकन होतो रस्सा हा, किंवा आपल्याला सुक्कं पाहिजेतलं सुक्कंसुद्धा करता येते. आता तुम्हाला कुठल्या पद्धतीनं ते करायचं ते तुम्ही ठरवा. मी दाखवायचं हे करते. सुक्कंसुद्धा करता येतं आणि आपल्याला पातळ रस्सासुद्धा करता येतं. आता आपल्याला करायचं आहे ह्याची ग्रेव्ही. त्यासाठी लागणार काय करायचं, हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी. ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालायचा आहे.
आणि खोबरं थोडं, आणि हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. ही एक बॅच काढायची. अशा पद्धतीनं हे आपण वाटून घ्यायचं आणि ह्यात थोडंसं आलं लसणाची जी पेस्ट घेतलेली ती यात घालायची आणि हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्याच्या
म्हणजे हेच ऑन ऑफ करायचं.
हे आता आपण पहिली बॅच काढून घेतलेली आहे वाटलेली. आता ही आपण दुसरी बॅच त्याच्यात परत वाटायला घ्यायची. ही वाटून घेतलेली आहे. आता ह्याच्यानंतर हे खोबरं, हा टोमॅटो आणि हे आलं लसूण पेस्ट हे सगळं परत सगळं वाटून घ्यायचं आहे परत. पण दुसरी बॅच काढून घेतली. टोमॅटो, खोबरं आणि आलं लसूणची पेस्ट एवढंच ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि बाकी तिखट, मीठ, हळद आणि कच्चं तेल. पण हा रस्सा तुमच्या रेग्युलर रश्श्यापेक्षा इतका सुंदर लागतो की तुम्ही कल्पनाच करणार नाही. एकदा करून बघा, ट्राय करा आणि मग ठरवा. डिश बघितल्यानंतर ट्राय केल्यावरच ते लक्षात येते. हे आता आपण ह्याच्यात थोडंसं पाणी, मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालूयात. हां, हे पाणी थोडंसं यात घालूयात. हां, आता ह्याच्यानंतर हे बघा इथे ते फक्त प्रेस करायचं. हे आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालूया आपण. साधारण दोन चमचे घालते मी. थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद घाला. तिखट जेवढं आपल्याला हवं असेल तेवढं घाला, कारण काय काय मिरच्या तिखट असतात, काय काय मिरच्या सपक असतात. त्या हिशोबानं तुम्हाला ज्या पद्धतीनं तिखट आवडेल त्या पद्धतीनं आपण तिखट घाला. आपण माशाला पहिलं मिर मिरची पावडर लावलेली आणि एक दोन तीन चमचे आपल्याला ह्याच्यात गरम मसाला लागणार. ह्याच्यात बाकी कोणताही मसाला घालायचा नाही. खोबरं, टॅमॅटो, आलं लसूण पेस्ट आणि गरम मसाला. साधारण तीन चमचे गरम मसाला टाका, कारण मेन ह्याच्यात चव आहे ती गरम मसाल्याचीच आहे ना. पण चवीला खूप सुंदर लागतो हा रस्सा.
यात आता आपण हा साधारण एक पळीभर तेल घालायचं, कच्चंच तेल घालायचं आणि हे आता उकळत ठेवायचं. ह्याच्यात आता आपल्याला कमी जास्त प्रमाणात पातळ किंवा घट्ट जसा हवा असेल तसा आपण रसा करू शकतो. आता हा मला थोडासा घट्ट वाटतोय म्हणून ह्याच्यात मी परत थोडंसं पाणी घालते आणि हे आता असंच गॅसवर उकळत ठेवायचं. आले आता ह्या रशाला उकळी आले बघा. ह्याच्यामध्ये आपण आंबटासाठी थोडंसं आंबट पाहिजे म्हणून ह्याच्यात आपण कोकमचा आगळ घालणार आहे. तुमच्याकडं कोकम असलं तर कोकम घाला किंवा चिंच तुम्हाला आवडत असले तर चिंच घातली तरी चालते. अशा पद्धतीने ह्याला आपण आगळ घालून जेवढा आंबट पाहिजे त्या पद्धतीनं आपण आगळ घाला. माशाचा रसा आंबट असल्याशिवाय चांगला लागत नाही. नेहमी लक्षात ठेवायचं, माशाच्या रशाला आंबट केल्यावरच त्याला चांगलं लागतं आंबा माशाचा रसा. आता ह्याला उकळी आली. आता आपण काय करूया, हे उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे मेरिनेट केलेले मासे आहेत हे हे घालूया. उकळी आल्यानंतरच घालायचे मासे, त्याच्या आधी घालायचे नाहीत, नाहीतर मग गाळ होतो माशांचा. माशाला वेळ लागत नाही, पटकन शिजून होतं. हे मी आता डोक्याचाच फक्त रस्सा करणार आहे. तुम्हाला ह्याच्यात शेपटी वगैरे घालायची असले माशाची तरी सुद्धा तुम्ही घालू शकता. डोक्यानं रशाला चव चांगली येते, त्याची जी हाडं म्हणजे क्या डोक्याचं जे हे असतं त्यामुळं हाडांमुळं त्याचा अर्क सगळा त्याच्यामध्ये उतरला जातो. आता ह्याला उकळी काढून घेऊयात आपण. हा आपला रस्सा तयार झालेला आहे बघा. थोडं घट्टच ठेवायचं. पूर्ण तयार झालाय. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूयात. हे आपण आता ही कोथिंबीर ह्याच्यात घालूयात. अशा पद्धतीनं आपला माशाचा रस्सा तयार झाला. चपाती, भाकरी किंवा भातावर सर्व करा. आता आपण ही माशी तळून घेऊयात. आपण मेरिनेट केलेली, त्यासाठी इथे मी रवा घेतले, त्यात मीठ आणि लाल तिखट घातलेलं आहे प्लेन, आणि त्यात त्याच्यामध्ये घोळून या तव्यामध्ये आपण फ्राय करायला ठेवूया.
शॅलो फ्राय करून घ्यायचे.
मासा भाजताना नेहमी आपण तवा हा लोखंडीच घ्यावा. पॅन किंवा तवा घेताना लोखंडी घ्यावा, त्यामुळे चांगले भाजले जातात. अशा प्रकारे हे आपले मासे खमंग आणि खरपूस भाजले गेले.